Raj Thackeray यांनी मुख्यमंत्री devendra fadnavis यांना फोन केलाय. मुंबईच्या कोळी बांधवांच्या हाकेला Raj Thackeray धावलेत. ससून डॉक आणि गिरगाव मच्छीमार संघाचा होणारा त्रास बाबत Raj Thackeray स्वतः मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्याशी बोलले असल्याचं कळतंय. जागा रिकामी करण्यासंदर्भात प्रशासनातर्फे वारंवार मच्छीमारांकडे तगादा लावला जायचा. अखेर Raj Thackeray आणि मुख्यमंत्री यांच्या मध्यस्थीमुळे हा पेच सुटल्याची माहिती कळते आहे.
सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांबरोबर आमचे पक्षाध्यक्ष सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी दूरध्वनीवरून चर्चा केली होती आणि काही विषय राजसाहेबांकडे आले होते, त्यासाठी आज साहेबांनी वेळ घेतली होती. त्याप्रमाणे मुख्यमंत्री महोदयांबरोबर आमची मीटिंग झाली. त्याच्यात प्रामुख्याने दोन तीन विषय होते. एक विषय होता तासिकेच्या रोजंदारीवरती काम करणारे आमचे आदिवासी बांधव जे आश्रमशाळेत काम करतात त्या बांधवांना रोजंदारीवरती तसंच काम करायला ठेवावं अशा प्रकारचा एक विषय होता. त्या विषयाबाबतीमध्ये ते आलेले आहेत, ते स्वतः बोलतील. दुसरा विषय होता गिरगाव चौपाटी आणि ससून डॉकमधले जे एक कोळी बांधव आहेत त्यांना पी पी टीने काहीतरी जागा खाली करायच्या नोटीस दिलेल्या आहेत आणि त्या विषयावरती सुद्धा विषय डिस्कशन झालं आणि त्याच्यातही मुख्यमंत्र्यांनी अत्यंत सकारात्मक भूमिका घेऊन पी पी टीच्या अधिकाऱ्यांशी बोलून त्यातून मार्ग काढतो अशा प्रकारच्या भावना व्यक्त करून दाखवल्या.
Zee twenty-four Taas.